नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या R J G K education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे जानेवारी ते सप्टेंबर महिन्यापर्यंत जे काही घडलं आहे ते सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल कोण आहेत ते बघणार आहोत, भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत आणि रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणाला मिळाला आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल.
पहिला टॉपिक आहे आपला रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार पंचवीस. तर याची घोषणा कधी झाली होती? एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. फिलिपाईन्सचे माजी राष्ट्राध्यक्ष रॅमन मॅगसेसे यांच्या एकशे अठराव्या जयंतीनिमित्त हा पुरस्कार देण्यात येतो. तर किती संस्थांना देण्यात आला? तर एकूण तीन संस्थांना देण्यात आला आहे. तर कोणते कोणते आहेत ते बघूया. हे बघा, पहिली आहे एज्युकेट गर्ल्स, कुठली आहे? भारताची. आता ही संस्था कशासाठी काम करते? तर ग्रामीण मुलींच्या शिक्षणासाठी काम करणारी ही संस्था आहे. याची सुरुवात कुठे कधी झाली, कुठे आहे ही संस्था? तर याची सुरुवात झाली होती दोन हजार सात मध्ये आणि संस्था आहे मुंबई येथे. पुढची आहे बघा शा शाहिना अली, ही कुठली आहे? मालदीव. ही कशासाठी आहे? तर पर्यावरण संरक्षणाच्या कार्यासाठी. यांना सुद्धा रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला आहे. तिसरी आहे बघा फ्लेवियानो अँटोनियो, कुठली आहे? तर फिलिपाईन्सची. ही कशासाठी आहे? सामाजिक योगदानासाठी. याला पण रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला आहे. रॅमन मॅगसेसे पुरस्काराची ओळख काय आहे? तर याला आशियाचा नोबेल म्हणून ओळखले जातात. याची सुरुवात कधी झाली? एकोणावीसशे सत्तावन्न रोजी. याचं उद्दिष्ट काय आहे? तर आशियातील उत्कृष्ट व्यक्ती आणि संस्थांच्या योगदानाला सन्मानित करणे हा रॅमन मॅगसेसे पुरस्काराचा ओळख आहे. तर याच्याबद्दल काही प्रश्न आहेत ते बघणार आहोत मित्रांनो. दोन हजार पंचवीसचा रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणत्या भारतीय संस्थेला जाहीर झाला आहे? तर याचं उत्तर आहे बघा Foundation to Educate Girls Global. ही संस्था कुठे आहे? तर मुंबई. याची स्थापना कधी झाली? दोन हजार सात मध्ये. मित्रांनो, पॉईंट नोट डाऊन करून घ्या, वही पेन घेऊन बसा. पुढचा प्रश्न आहे बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी तीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान कोणत्या देशाच्या भेटीवर गेले आहेत? तर चीन या देशाच्या. आशियान भारत युवा शिखर परिषदेची पाचवी आवृत्ती कोणत्या ठिकाणी आयोजित केली जात आहे? तर गोवा. इकडेच कोणत्या राज्य सरकारने महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजना मंजूर केली आहे? तर हरियाणा. भारत थायलंड संयुक्त मैत्री अभ्यास दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला? तर उमरोई. कुठे आहे? मेघालय राज्यात.
पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय हवाई दलाच्या देखभाल प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर संजीव घुरतिया. भारताचे एकोणतीसवे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर टी एस ए कल्याणी यांची. पुढचा प्रश्न आहे बघा, बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीस कोणत्या शहरात आयोजित केली जाईल? तर नवी दिल्ली. हा पॉईंट नोट डाऊन करून घ्या मित्रांनो. आता पुढचा बघा, I C C महिला क्रिकेट विश्वकप दोन हजार पंचवीस. आता याची सुरुवात कधी झाली मित्रांनो? तर कालावधी आहे बघा तीस सप्टेंबर ते दोन नोव्हेंबर पर्यंत. आयोजक कोण कोण आहेत? भारत आणि श्रीलंका. एकूण संघ किती आहेत? तर आठ. आता महत्त्वाचे सामने कोणकोणते आहेत? भारत श्रीलंका आणि भारत पाकिस्तान. स्टेडियम कोणत्या स्टेडियमवर खेळल्या जाणार आहेत? बेंगळुरू, इंदूर, गुवाहाटी, विजयवाडा आणि कोलंबो. पात्रता काय आहे? तर पाच I C C championship संघ प्लस भारत प्लस दोन पात्रता स्पर्धा संघ. बक्षीस किती आहे? तर तेरा पॉईंट अठ्ठ्याऐंशी मिलियन. विजेता संघाला किती आहे? चार पॉईंट अठ्ठेचाळीस मिलियन आणि उपविजेता दोन पॉईंट चोवीस मिलियन. आता कर्णधार कोण आहेत? तर भारतीय महिला संघाचे कर्णधार आहेत हरमनप्रीत कौर आणि उपकर्णधार आहेत स्मृती मंधना. तर काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते बघणार आहोत आपण. मिस टीन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीसची विजेती कोण ठरली आहे? तर लोरेना रुईज. कुठली आहे? स्पेन या देशाची. पुढचा प्रश्न आहे बघा, मिस टीन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीस स्पर्धेचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर राजस्थान राज्यात. नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह कोणी साकारले? तर शी the Phadnis यांनी. आता नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे आयोजित केलं जात आहे मित्रांनो? तर सातारा. ठिकाण कोणते आहे? छत्रपती शाहू स्टेडियम. संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? विश्वास पाटील. स्वागताध्यक्ष कोण आहेत? म्हणजे शिव शिवेंद्र सिंहराजे भोसले. कितवे आहे ते? तर नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे. याचं बोधचिन्ह काय आहे? बोधचिन्ह कोणी तयार केलं मित्रांनो? तर शी the Phadnis यांनी. आता हा किती वर्षांनी होत आहे? तर बत्तीस वर्षांनी सातारा या जिल्ह्यात होत आहे. सातारा जिल्ह्यात फक्त बत्तीस वर्षांनी होत आहे. पूर्वी कधी कधी झाले होते सातारा जिल्ह्यात? एकोणावीसशे पाचला, एकोणावीसशे बासष्टमध्ये आणि एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये साहित्य संमेलन हे सातारा जिल्ह्यात झाले होते आणि हे एक आता होतं येतो. J N port P S A Mumbai terminal phase दोनचे उद्घाटन कोणी केले? तर नरेंद्र मोदी व सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वांग.
एफ डी आय गुंतवणुकीत भारतात पहिल्या क्रमांकावर कोणते राज्य आहे? कर्नाटक राज्य. एफ डी आय गुंतवणुकीत भारतात महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आपल्या महाराष्ट्र राज्य आहे. आता नुकतेच महाराष्ट्रात रोरो फेरी सेवा कुठे सुरू करण्यात आली? मुंबई ते कोकण. सध्या चर्चेत असलेले डॉगफेंग फाईव्ह सी हे कोणत्या देशाचे क्षेपणास्त्र आहेत? तर चीन या देशाचे. दरवर्षी राष्ट्रीय शिक्षक दिन कधी साजरा केला जातो? तर पाच सप्टेंबर. भारतात राष्ट्रीय शिक्षक दिन हा कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण. नुकतेच मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांची. आता मुंबई उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश कोण होते? तर आलोक आराधे. अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने अग्निवीरांसाठी सरकारी नोकरीत दहा टक्के आरक्षण दिले आहे? तर उत्तराखंड राज्यांनी. आता नुकतेच आशिष वारंग यांचे निधन झाले, ते कोण होते? तर अभिनेते होते ते. ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? एकशे पंधराव्या क्रमांकावर. ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर आईसलँड. जागतिक पर्यटन फेस्टिवल दोन हजार पंचवीस साठी भारतात कोणत्या शहराची निवड करण्यात आली? तर जयपूर या राज्याची निवड करण्यात आली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये किती शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे? तर पंचेचाळीस शिक्षकांना. रशियाने दोन हजार छत्तीस पर्यंत व्हेनेरा डी मोहीम कोणत्या ग्रहावर पाठवण्याची घोषणा केली आहे? तर शुक्र या ग्रहावर. अलीकडेच कोणत्या राज्यात ऑपरेशन संस्कार राबवण्यात आलेले आहे? तर राजस्थान. हां, टेस्ला कारचे भारतातील पहिले ग्राहक कोण ठरले आहे? टेस्ला कार, तर प्रताप सरनाईक हे. ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर लष्कर प्रमुख उपेंद्र त्रिवेदी. नुकतेच प्रकाशित झालेल्या ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? Retire lieutenant general K J S Dhillon. अलीकडेच कोणत्या शास्त्रज्ञांनी कर्करोगाची लस तयार केली आहे? तर रशिया. अमेरिकन ओपनमध्ये टेनिसच्या महिला एकेरी दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? तर आर्यना साबालेन्का. अमेरिकन ओपनमध्ये टेनिसच्या पुरुष एकेरी दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? तर कार्लोस अल्काराज. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या संरक्षण मंत्रालयाचे नाव बदलून काय केले? युद्ध मंत्रालय. कोणत्या राज्य सरकारने बॅलेट पेपरवर मतदान करण्याचा निर्णय घेतला आहे? तर कर्नाटक राज्याने. ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? तर केरळ हा राज्य. जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? तर आठ सप्टेंबर. महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल कोण आहेत आता सध्या? तर आचार्य देवव्रत. याच्या पहिले कोण होते? तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो.
राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी महाराष्ट्राचे बावीसावे राज्यपाल म्हणून शपथ घेतली आहे. तर मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती कोण आहेत? श्री चंद्रशेखर यांनी त्यांना राज्यपाल पदाची शपथ दिली. आता राज्यपाल श्री देवव्रत यांनी ही शपथ संस्कृत भाषेतून घेतली आहे. आचार्य देवव्रत हे पहिले कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? तर गुजरात राज्याचे. दोन हजार सव्वीस मधील जी ट्वेंटी शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर अमेरिका देशात. भारतातील सर्वात वेगवान ट्रेन कोणती बनली आहे? तर नमो भारत. भारतातील पहिले परदेशी अटल इनोव्हेशन सेंटर कोणत्या देशात सुरू करण्यात आले? तर अबुधाबी. नेपाळचे नवीन पंतप्रधान कोण आहेत? सुशीला कार्की. नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण? तर सुशीला कार्की हेच आहेत. राष्ट्रीय अभियंता दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर पंधरा सप्टेंबर. भारताचे सध्याचे नवीन उपराष्ट्रपती कोण आहेत? सी पी राधाकृष्णन. आणि कितवे आहेत? पंधरावे. भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अमीर खरे यांची. उझबेकिस्तानमध्ये झालेल्या ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? तर वैशाली रामबाबू. कोणत्या देशाने सतरा सप्टेंबर हा दिवस शोक दिन म्हणून पाळण्याची घोषणा केली आहे? तर नेपाळ या देशाने. सबिता भंडारी यांची कोणत्या देशाच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर नेपाळ या देशात. Dapan Stories of Struggle of Kashmir हे पुस्तक कोणी लिहिले? तर इस्पिता चक्रवर्ती यांनी. जागतिक बँकेने पूर्व आशिया आणि पॅसिफिकसाठी उपाध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर कार्लोस फिलिप जरामिलो. पुढचा प्रश्न आहे बघा, गुरु शारदा हॉफमन कोणत्या शास्त्रीय नृत्याशी संबंधित आहे? त्यांच्या वयाच्या शहाण्णवाव्या वर्षी निधन झाले. तर भरतनाट्यम. पॅसिफिक रीच दोन हजार पंचवीस एक्स पी आर ट्वेंटी five लष्करी सराव कोणत्या देशात सुरू झाला? तर सिंगापूर. सुर्वेश कुशरे सुर्वेश कुशरे जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत कोणत्या स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचणारा पहिला भारतीय ठरला आहे मित्रांनो? तर उंच उडीमध्ये फेरीत पोहोचणारा पहिला भारतीय कोण आहे? तर सुर्वेश कुशरे. स्पीड स्केटिंग जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत भारतासाठी पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले? तर आनंद कुमार. भारतीय क्रिकेट संघाचे नवीन प्रायोजक म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर अपोलो टायर्स याची. अठ्याहत्तरावा हैदराबाद मुक्ती दिन कधी साजरा करण्यात आला? तर सतरा सप्टेंबर या दिवशी. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर अडोतीसावा.
भारतात पहिले जागतिक सागवान परिषद दोन हजार पंचवीस कोठे, कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले होते? तर कोची या देशात. बिहारची पहिली महिला फाईड मास्टर कोण बनली आहे? तर मरियम फातिमा. भारताचे पहिले पंतप्रधान मित्र पार्क कोणत्या राज्यात बांधले जाईल? तर मध्य प्रदेश. आता अहमदनगर रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय आहे? तर अहिल्यानगर रेल्वे स्टेशन. स्वयंमदत गट सदस्यांना ओळखपत्र देणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर तामिळनाडू राज्य. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान कोणी सुरू केले? तर नरेंद्र मोदी यांनी. टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये शंभर विकेट्स घेणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? अर्शदीप सिंग. आशियाई कॅडेट कप दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले? तर उत्तराखंड या राज्यात. एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक करणारा भारतीय खेळाडू कोण बनला आहे? तर स्मृती मानधना. आंतरराष्ट्रीय शांतता दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर एकवीस सप्टेंबर या दिवशी. I C C महिला क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीससाठी ब्रिंग it home हे अधिकृत गाणे कोणी गायले, जे नुकतेच अनावरण करण्यात आले आहे? तर श्रेया घोषाल. पॅलेस्टाईनला मान्यता देणारा पहिला जी सेवन देश कोणता आहे, म्हणजे कोणता बनला आहे? तर कॅनडा. वर्ल्ड फूड इंडिया दोन हजार पंचवीस कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला होता? तर नवी दिल्ली. ब्याण्णव्या वर्षी निधन झाले झालेले डिकी बर्ड कोण होते? तर क्रिकेट पंच. भारताचे कम्युनिकेशन्स अकाउंट्सचे नियंत्रण म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर वंदना गुप्ता यांची. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दोन हजार पंचवीसच्या स्टार्टअप कार्निव्हलचे उद्घाटन कोणत्या शहरात केले? तर गांधीनगर. लिव्हिंग ब्रिज पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर कियर स्टारमर यांना. दोन हजार पंचवीसची मुख्य विज्ञान सल्लागार गोलमेज परिषद कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली? तर प्रिटोरिया. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? म्हणजे सी I S एफचे जे महासंचालक आहेत त्याची नियुक्ती करण्यात आली, तर ते कोण आहेत? तर प्रवीण रंजन. पंचवीस सप्टेंबर हा दिवस कोणाच्या अध्यक्ष कोणाच्या जयंतीच्या सन्मानार्थ अंत्योदय दिवस म्हणून साजरा केला जातो? तर पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या. आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सव उन्मेषच्या तिसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन कोठे कोठे झाले? तर पटना या ठिकाणी. आशियाई क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीस जी आता चालू होती मित्रांनो, ते कालावधी आहे मित्रांनो त्या त्याचं तर नऊ सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत. आयोजक देश कोणते होते? संयुक्त अरब अमिरात. आयोजक आशियाई क्रिकेट परिषद.
प्रायोजक डी पी वर्ल्ड. एकूण संघ किती होते? तर आठ. एकूण सामने किती झाले? एकोणावीस. प्रकार कोणता होता? तर टी ट्वेंटी. विजेता कोण ठरला आहे? भारत. किती किती वेळा झाला? नऊ वेळा. उपविजेता पाकिस्तान. मालिकावीर कोण आहेत? तर अभिषेक शर्मा. आणि अंतिम सामनावीर कोण होता? तर तिलक वर्मा. यांनी चांगली कामगिरी केली आहे मित्रांनो. सर्वाधिक धावा कोणी काढले? तर अभिषेक शर्मा. किती धावा? तीनशे चौदा धावा. आणि सर्वाधिक बळी कोणी घेतले? तर कुलदीप यादव. एकूण सतरा बळी घेतले आहेत. I C सीचे अध्यक्ष कोण आहेत? जय शहा. I C C म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद. ए सी सीचे अध्यक्ष मोहसिन नकवी. ए सी सी म्हणजे एशियन क्रिकेट काउन्सिल. आता बी सी सी आयचे अध्यक्ष कोण आहेत? तर मिथुन मनहास. बी सी सी I म्हणजे Board of Control for Cricket in India. आता इंडियाने पाच गडी राखून विजयी झाला आहे मित्रांनो आणि दोन चेंडू शिल्लक आहेत. किती धावा काढल्या होत्या पाकिस्ताननी? तर एकशे सेहेचाळीस धावा, एकोणावीस ओव्हरमध्ये एक चेंडू. आणि भारताने किती काढलेत? एकशे पन्नास धावा, एकोणावीस ओव्हरचे चार बॉल झाले होते, दोन बॉल शिल्लक होते, दोन चेंडू शिल्लक होते, पाच बळी झाले होते. तर विजय आपला भारत देश झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.